नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे परिसरात वाढत्या घरफोड्या व वाहन चोरी यांना आळा घालण्याकरिता गुन्हे प्रकटीकरण पथक चोरी झालेल्या ठिकाणचे CCTV footage, गोपनीय बातमीदार व तांत्रिक तपासाचा वापर करून आरोपींचा शोध घेत असता शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विलास गोसावी व पथक हे ठाणे हद्दीत गस्त करीत असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील आरोपी इस्ताक इक्बाल शेख, वय वर्ष 54, राहणार भारत पेट्रोल पंपाशेजारी तळेगाव दाभाडे आणि मोटारसायकल चोरी करणारा रेकॉर्डवरील आरोपी राकेश बनवारीलाल मौर्य, वय वर्ष 29, राहणार वराळे फाटा, तालुका मावळ हे तळेगाव दाभाडे परिसरात येणार आहे. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने पोलीस ठाणे हद्दीत गस्ती दरम्यान सापळा लावून अत्यंत शिताफीने आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर सदर आरोपींकडे अतिशय कौशल्यपूर्ण तपास केला असता आरोपींकडून एकूण 8 गुन्हे उघडकीस आले असून आरोपी इस्ताक शेख याच्याकडून तळेगाव दाभाडे आणि चाकण पोलीस ठाणे येथील 4 गुन्ह्यातील एकूण 1,58,500 रुपये किमतीचे सोन्या चांदीच्या दागिन्यांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी बनवारीलाल मौर्य याच्याकडून तळेगाव दाभाडे व खडक पोलीस ठाणे येथील 4 गुन्ह्यातील मोटारसायकली जप्त केल्या आहेत. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत मावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त देविदास गेवारे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार, पोलीस उपनिरीक्षक विलास गोसावी, सहाय्यक फौजदार दिलीप कदम, पोलीस हवालदार किशोर गिरीगोसावी, मुरलीधर कोकतरे, दत्तात्रय बनसुडे, पोलीस अंमलदार आनंद मोहिते, प्रकाश जाधव, गणेश दरंदले, प्रीतम सानप, सुधाकर केंद्रे, किरण मदने यांनीही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.